ते 1997 साल होते. एके दिवशी काँग्रेसच्या मुख्यालयात टिळक भवनला पोहोचलो. काँग्रेस पदाधिकाऱ्यांची बैठक संपली. कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. त्या गर्दीतून वाट काढीत, हातातले पत्रक फडकावीत मी त्यांच्यापर्यंत पोहोचण्याच्या प्रयत्नात होतो. साहेबांचे माझ्याकडे लक्ष गेले. त्यांनी इशारा करताच सर्वांनी वाट मोकळी करून दिली. मी दिलेल्या पत्रकावर नजर फिरवीत साहेबांनी मला निहाळले. अहमदनगर कल्याण रेल्वे मार्ग महाराष्ट्राच्या कल्याणाचा विषय आहे. साहेब, आपण केंद्राशी बोलावे. माझ्या बोलण्यावर मिश्किल हसत साहेबांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला. इतक्या मोठ्या विषयावर निर्णय घेण्याची सध्याच्या केंद्र सरकारची कुवत नाही. हे सरकार लवकरच कोसळेल. मध्यावधी निवडणुका लागतील. शरद पवार साहेब मला समजून सांगत होते. आपण रेल्वे मंत्र्यांशी बोललात तर. मी हट्ट सोडायला तयार नव्हतो. साहेब पुढे म्हणाले, तुम्ही तुमच्या परीनं प्रयत्न करा. एक दिवस मी स्वतः तुम्हाला रेल्वे मंत्र्यांकडे घेऊन जाईल. तिसऱ्या मजल्यावरून दुसऱ्या मजल्यावर येईपर्यंत साहेबांचा हात माझ्या खांद्यावर होता. आम्ही बोलत असताना बाकीचे नेते आदबीने उभे होते. आम्हा पोरासोरांच्या वेड्या स्वप्नाला शरद पवार साहेबांनी म्हणजे आमच्या अंतःकरणात पुजलेल्या देवानं आज जणू आशीर्वाद दिला होता. आमचे हात आज जणू आकाशाला टेकले होते. 6 जानेवारी 2008 रोजी टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर येथे स्वर्गीय खासदार बाळासाहेब विखे पाटील, खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील, आमदार विजयराव आवटी, आमदार गोटीराम भाऊ पवार, स्वर्गीय सॉलिसिटर गुलाबराव शेळके, प्रमोदराव हिंदूराव, शिवाजीराव नलावडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या माळशेज रेल्वे परिषदेची ही क्षणचित्रे.
तालुका पारनेर या दोन्ही गावचे ग्रामस्थ श्री नामदेव शिंदे आणि पार्टी या ठिकाणी माळशेज रेल्वेचा आवाज बुलंद करण्यासाठी पोवाड्यातून आपलं मनोरंजन करणार आहे. टाकळी परिसरातल्या नागरिकांनी हात बांधून लांब उभं न राहता या ठिकाणी या कार्यामध्ये सहभागी व्हावं आणि आपल्या सर्वांच्या उज्ज्वल भविष्याची वहिवाट ठरू शकणारी माळशेज रेल्वेचा आवाज बुलंद बुलंद करण्यासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहावं. अल्पावधीतच आपल्याला माळशेज रेल्वे परिषदेचा कार्यक्रम सुरू करायचा आहे.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु हा साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः.
नगर कल्याण रेल्वे मार्ग झाला पाहिजे लवकरी. नगर कल्याण रेल्वे मार्ग झाला पाहिजे झडकरी. नगर कल्याण रेल्वे मार्ग झाला पाहिजे झडकरी. कल्याण पासून मुरबाड माळशेज, कल्याण पासून मुरबाड माळशेज दाऱ्या घाट शिवनेरी. नगर कल्याण रेल्वे मार्ग झाला पाहिजे लवकरी. नगर कल्याण रेल्वे मार्ग झाला पाहिजे लवकरी. नगर कल्याण रेल्वे मार्ग झाला पाहिजे लवकरी. चला.
खासदार बाळासाहेब विखे पाटील हे थोड्याच वेळात या ठिकाणी उपस्थित होत आहेत, थोड्याच वेळात या ठिकाणी येत आहेत. माननीय PR Arole साहेब वरती या ठिकाणी या सर्व मान्यवरांचं वसंतराव भावनेच आहे. या सर्व मान्यवरांचं महाराष्ट्र रेल्वे कृती समितीच्या वतीनं आम्ही हार्दिक हार्दिक
माळशेज रेल्वे परिषद कार्यक्रमाच्या अध्यक्षपदाच्या सूचनेची जबाबदारी माझ्यावर आलेली आहे. या विभागाचे खासदार आदरणीय माननीय बाळासाहेब विखे पाटील हे थोड्याच वेळामध्ये येत आहेत, परंतु कार्यक्रमाला उशीर होऊ नये म्हणून मी प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीनं या परिषदेच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय खासदार बाळासाहेब विखे पाटील यांनी स्वीकारावं अशी मी सूचना मांडतो.
आपले घोडस कृती समिती त्यांचे सर्व पदाधिकारी आणि सरकारचे लोकप्रतिनिधी या ठिकाणी आपला हा रेल्वे मार्ग व्हावा म्हणून माळशेज रेल्वे कृती समिती या ठिकाणी हा अखंड लढा चालू ठेवलेला आहे. मला माहित आहे की गेल्या 10 वर्षापासून या लढ्यामध्ये अनेकांनी भाग घेतलेला आहे आणि अशा प्रकारे हुलवळे यांनी या ठिकाणी या टाकळी ढोकेश्वर परिसरामध्ये हा रेल्वे परिषदेचा मेळावा व्हावा म्हणून गेले 15 दिवस, एक महिना जवळजवळ आमचे दादा भालेकर आणि त्यांचे सर्व पत्रकार मंडळी या ठिकाणी हिरिरीने भाग घेतला आणि आज या ठिकाणी या परिषदेचं आयोजन झालेलं आहे. मित्र, आपण एवढ्या मोठ्या संख्येने या परिषदेला आलेला आहात त्याबद्दल आपलाही प्रथम मी आभार मानतो. आणि इथे बरीचशी मंडळी उभी आहे, त्यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी जी आपल्या गावचे सरपंच जावळे सर यांनी सूचना केलेली आहे, तिला मी आपल्या सर्वांच्या वतीने अनुमोदन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर या माळशेज रेल्वे कृती समितीचे आघाडीचे कार्यकर्ते स्वर्गीय आबासाहेब कांगोरे यांचं दुःखद निधन झालं. मुंबईमध्ये माळशेज रेल्वे कृती समिती
कल्याण अहमदनगर रेल्वे मार्गासाठी अत्यंत आत्मीयतेने वयाची पर्वा न करता माळशेज रेल्वे कृती समितीला कल्याण मुरबाड परिसरात सक्रिय सहकार्य करणारे समितीचे ज्येष्ठ संघटक स्वर्गीय श्री आबासाहेब कांगेरे यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण 2 मिनिटं उभं राहावं ही मी विनंती करतो.
अशा प्रकारची विनंती या माळशेज रेल्वे कृती समितीच्या वतीनं मी त्यांना करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की.
यानंतर यांचा सत्कार या ठिकाणी माननीय श्री अशोक शेठ
दादा इकडे बघा.
मुंबईचे आंबेडकर आलेले आहेत, कृपया त्यांनी यांचा सत्कार माननीय श्री बाळासाहेब
जरा इकडे बघा.
PR Arote Yeshu मंदिर पतसंस्थेचे या ठिकाणी माननीय श्री अशोक शेठ यांनी करावा. नगरसेवक हरिभक्तपरायण भगवान असल्यामुळे
त्या टाकळी परिसरात फिरून लोकांना समजून सांगून हा चाल मेळावा किती लोकांच्या भवितव्याविषयी चांगला हे पटवून देऊन त्यांनी आवडत अशी मेहनत केली. मी टाकळी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं मनापासून त्यांना अभिनंदन करतो आणि आदरणीय सचिन हुलवळे यांचा टाकळी ग्रामस्थ आणि परिसराच्या वतीने सत्कार करतो मी आणि त्या सत्कार त्यांनी स्वीकार करावा.
आहे. आणि हे सर्व सत्कार या ठिकाणी आज 6 जानेवारी पत्रकार दिनाच्या निमित्तानं हे सर्व पत्रकारांनी या ठिकाणी माननीय खासदार बाळासाहेब विखे पाटील आणि खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या हस्ते होईल. यानंतर पत्रकार माननीय श्री केशव चेवटे, पत्रकार माननीय मार्तंडराव कुसळे, पत्रकार माननीय श्री शरद झावरे, पत्रकार दादा भालेकर, पत्रकार बाळवणीचे सरपंच माननीय श्री बाबासाहेब कर्टे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे देवीदास साबूज यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहे. देवीदास साबूज यांनी व्यासपीठावर यायचे. भाऊसाहेब खेडेकर छायाचित्रकार यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. ज्येष्ठ पत्रकार प्रकाश भंडारे यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. पत्रकार संजय मोरे. यानंतर बबनराव गायके यांचाही सत्कार माननीय खासदार स्वानंद भालेराव सकाळच्या स्वानंद भालेराव. जर कुणी आले असतील तर कृपया त्यांनी या ठिकाणी व्यासपीठावर सत्कारासाठी यायचे. दादाभाऊ फाफाळे आलेले आहेत. पाचशे रेल्वे गुलाबराव शेळके साहेब यांचा सत्कार या ठिकाणी माननीय श्री माजी आमदार वसंतराव झावरे यांनी केली. या आंदोलनाला केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकार यांनी प्रतिसाद दिला आणि अनुकूल अशा प्रकारचं वातावरण झालं. हिरवा झेंडा या रेल्वेला नजीकच्या काळामध्ये मिळण्याची शक्यता आहे. आणि या संदर्भात माळशेज रेल्वेने केलेल्या कामाची पावती म्हणून महाराष्ट्रातून मुख्यमंत्री, केंद्रातून केंद्रीय कृषी मंत्री आमदार शरदराव पवार या सर्वांचे या ठिकाणी शुभ संदेश आलेले आहेत. या शुभ संदेशाचं वाचन माळशेज रेल्वे कृती समितीचे माननीय श्री पांडुरंग काळे यांनी करावं अशा प्रकारची विनंती त्यांना मी करतो.
आणि सर्व शिवाजीराव नलावडे साहेब, प्रमोद भीमराव साहेब, वसंतराव धावरे साहेब आणि स्वागताध्यक्ष आदरणीय विजयराव आमदार विजयराव आवटी साहेब यांचं सर्वांचं स्वागत करून आपल्या सर्वांचे लाडके नेते, भारताचे कृषी मंत्री आदरणीय शरद पवार साहेब यांनी या माळशेज रेल्वे कृती समितीला शिवसंदेश पाठवला आहे. शिवसंदेश कल्याण अहमदनगर रेल्वे मार्गाच्या मागणीसाठी माळशेज रेल्वे कृती समितीने गेली 12 वर्ष अव्याहतपणे प्रयत्न चालवले आहेत. या प्रयत्नाचा भाग म्हणून येत्या 6 जानेवारी 8 रोजी टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर येथे सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींच्या सहभागातून माळशेज रेल्वे परिषदेचे समितीतर्फे आयोजन करण्यात आल्याचे समजून आनंद वाटला. महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाच्या साहाय्यातून ठरणारा हा रेल्वे मार्ग मुंबई, विशाखापट्टणम यांना जोडणार आहे. त्यामुळे कल्याण अहमदनगर, बीड, परळी हा रेल्वे मार्ग देशाच्या वैभवात मोठी भर घालणारा ठरेल याची मला खात्री वाटते. हा रेल्वे मार्ग संपूर्णपणे खाजगीकरणातून व्हावा यासाठी रेल्वे बोर्डाची सकारात्मक विचारविनिमय चालू आहे. राज्याचे अर्थमंत्री जयंत पाटील यांनी या प्रकल्पासाठी राज्य शासनाच्या वतीनं उल्लेखनीय प्रयत्न चालवले आहेत. या रेल्वे मार्गासाठी आपण चालविलेल्या प्रयत्न चालविले आहेत. या रेल्वे मार्गासाठी आपण चालविलेल्या प्रयत्नाला माझा पूर्णपणे पाठिंबा असून 6 जानेवारी रोजी टाकळी ढोकेश्वर येथे होणाऱ्या माळशेज रेल्वे परिषदेत हार्दिक शुभेच्छा. आपला शरद पवार. येत्या 6 जानेवारी रोजी मुक्काम पोस्ट टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर येथे माळशेज रेल्वे परिषद आयोजित करण्यात आल्याचे समजून आनंद वाटला. माळशेजच्या परिसरातून कल्याण अहमदनगर रेल्वेमार्ग झाला तर नगर, बीड, परळी या नियोजित रेल्वेमार्गाला तो जोडला जाईल. त्यामुळे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण यांना नजीकच्या मार्गाने मुंबईशी जोडणारा हा रेल्वे मार्ग ठरेल. पुढे हा रेल्वे मार्ग परळी ते विशाखापट्टणम या रेल्वे मार्गाशी जोडला जाऊन तिसरी घाट रेल्वे कार्यरत होईल. पश्चिम पूर्व किनारा जोडणारा रेल्वे मार्ग देशाच्या विकासाच्या दृष्टीने महत्वाचा ठरेल. महाराष्ट्राची भाग्यरेषा ठरणारा हा कल्याण अहमदनगर रेल्वे मार्ग व्हावा ही माळशेज रेल्वे कृती समितीची मागणी आणि त्यासाठी माळशेज रेल्वे परिषद आयोजित करण्यात आली आहे हे उचित आहे. या परिषदेत माझ्या हार्दिक शुभेच्छा. आपला विलासराव देशमुख. आपल्या शिवसेनेचे कार्याध्यक्ष आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनी आदरणीय प्रतिमान्य श्री खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, शिवसेना खासदार खेड लोकसभा पुणे याची जय महाराष्ट्र. आपण कल्याणपासून मुरबाड माळशेज जाऱ्याघाट शिवनेरी आळेफाटा मार्गे यश मिळो ही आई जगदंबे चरणी प्रार्थना. सदर परिषदेत माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. आपला नम्र उद्धव ठाकरे. शिवसेना होत नाही तोपर्यंत विकासाची गंगा घराघरात पोहोचू शकणार नाही हे सर्व मान्य झालेले तत्व आहे. या तत्वाला अनुसरून सर्व पक्षांचा सहभाग घेऊन आपण परिषद आयोजित केली आहे. जनतेच्या या रेट्यामुळे रेल्वे प्रशासनाला जाग येईल असा मला विश्वास वाटतो. परिषदेत माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. आपला नम्र राज ठाकरे. ज्येष्ठ समाजसेवक आदरणीय अण्णा हजारे साहेब यांनी सुद्धा शिवसंदेश पाठवला आहे. कल्याण.